चला तर मैत्रिणी, आज आपण आपल्या घरातल्या घर मी खूप फेसबुक इंस्टाग्रामवर बघितलं होतं की या आयुर्वेदिक घरातून तेल बन बनवल्यावर केस गळती, डॅन्ड्रफ वगैरे जातं. तर आज मी हे तेल तयार करते. तर सर्व सर्व म्हणजे जे जे लागणाऱ्या वस्तू आहेत त्या मी घेतल्या. आपला आवळा आहे, हे जास्वंदीचे फूल आहे, फुलांची पानं. जास्वंदीचं फूल भेटलं नाही तर पानं टाकले तरी चालते. हे स्वच्छ धुवून मीठ टाकून घेतले. त्यानंतर कांदा आहे, नंतर हे आपले कोरफड आहे, ॲलोवेरा आणि कढीपत्ता स्वच्छ धुवून त्याचे पानं काढले. त्याचे जर कवळे असले ते पण ते तेलात टाकू शकता. हे कलोंजी कलोंजी, तीळ आणि मेथीदाणे. एक एक बॉटल मी खोबरेल तेल घेतले, म्हणजे पावशेर, दोन दोनशे पन्नास ग्रॅम म्हणजे पावशेर. मी सर्व तेल यात टाकल्या. त्यामध्ये मी सर्व एक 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 टाकते. प्रथम आवळे टाकल्या. तेल गरम करायला ठेवलेलं आहे. मंद आचेवर हो करून द्यायचं आणि पूर्ण काळं होऊ द्यायचं. एक एक वस्तू आपण यात टाकणार आहोत. कढीपत्ता, कांदा, आपले जास्वंदाचे पानं, हे कलोंजी, आपले तीळ आणि हे काय आपले हे को मेथीदाणे. सर्व टाकले. त्यात कोरफड पण टाकली. मंद आचेवर हे तेल चांगलं त्याचा सर्व गोष्टीचा अर्क उतरला पाहिजे.
मंद आचेवर ठेवायचं. त्याचं जसं तेलामध्ये कडलं जातं तसं तसं खाली पण रा जातं. हे आपण सा सगळ्या वस्तू टाकल्यात ना, ते जरा थोड्या वर आहे ना, तर सर्व खाली जाते. मंद आचेवर ठेवायचे. कढई आपण लोखंडाची घेतलेली आहे. तुमच्याजवळ असली तर ठीक आहे, नाही तर स्टील, नॉनस्टिक कुठल्याही कढईत पातेल्यात तुम्ही करू शकता. मस्त बारीक आचेवर सर्व ह्याचा अर्क सगळा उतरला पाहिजे. काळं झालं तरी चालेल. ते जसं आपण खूप दिवस चालतं असं, याला काही हे नाही आहे की एक महिना पंधरा दिवसच चालते नंतर नाही. आपलं आयुर्वेदिक तेल भरपूर दिवस चालतं. जेव्हा डोकं धुवायचं तेव्हा रात्री याची या तेलाची मसाज करायची. मस्त चांगली मसाज करून रूटला, मुळाला लावायचं. मस्त शांत झोप लागते, आपले साई जाते, केस वाढतात. आणि केसाला कधी कधी दोन फाटे फुटतात, दोन तोंड फुटतात ना, ते पण ते पण कमी होतात. पण पहिले ते जर असेल जास्त एका केसाला दोन तीन केस फुटलेले, पहिले ते कैचीने कापून घ्या. दुकानात भरपूर महाग भेटतो, पाचशे सहाशेच्या पुढं. पण हे आपल्याला थोडा त्रास होतो, पण आपल्या केसांसाठी, स्त्री म्हणजे केसांचं, केस स्त्रीसाठी खूप महत्त्वाचे असतात. केसाने स्त्री सुंदर दिसते, त्यासाठी तर थोडा त्रास घ्यावाच लागेल ना. एक दिवस बाकी काय, आता हे बाकीच्या गोष्टी तर घरातल्याच आहे, फक्त आपलं जास्वंदचं फूल आणि कढीपत्ता तर भेटतोच आहे घरात, आपण भाजीला पण आणतोच कढीपत्ता. तर राहिलं जास्वंद.
कांदा पण थंड आहे डोक्याला, त्याच्याने पण कांद्या कांद्याने आपल्या डोक्यामध्ये जर जास्तच डॅन्ड्रफ चाई असेल तर कांद्याची पेस्ट लावायची. कांदा किसायचा किंवा मिक्सरमध्ये काढून घ्यायचा आणि मुळाला कांद्याची पेस्ट लावायची, त्याच्याने मसाज करायची. पंधरा ते वीस मिनटं ठेवायचे, नंतर धुवून टाकायचे. केस धुण्या अगोदर हे करायचं, तर हळूहळू आपला डॅन्ड्रफ चाई डोक्यातली हळूहळू कमी होत चालते. असं मस्त जर जास्त करायचं नसेल तर एक दीड लिटर आपलं खोबरेल तेलामध्ये हे करून ठेवायचं, वर्ष सहा महिने आरामात जाईल. फक्त हे डोकं धुण्यापूर धु धु जसं उद्या डोकं धुवायचं तर आज रात्री तुम्ही लाव लावायचं. रोज लावलं तरी चांगलं आहे, रात्रीच्या वेळेस शांत झोप लागते. या सर्व गोष्टी अशा की यामध्ये केमिकल नाही आहे. मेन म्हणजे आपलं घरातलं आपण हाताने बनवलेलं, या कुठल्या प्रकारचं केमिकल नाही ना कुठले मेला मिक्स काही केलेलं नाही केमिकल वगैरे. सर्व घरातले, वेळ लागत नाही, एक दिवस त्रास होतो, पण करून बघा हे तेल आणि लावा तुम्ही, केस वाढतील. लोखंडी कढईत केले तर सर्वात उत्तम, त्यात लोह पण भेटतं. आणि जर लाव आता आवळा पण आहे, आवळ्याने पण केस जे लवकर कोणा लवकर आजकाल मुला मुलींचे केस लवकर पांढरे होतात, तर आवळा आहे यामध्ये. आणि त्या तेल आवळा हे जर तेलामध्ये कॉफी आणि आवळा पावडर आणि थोडीशी मेहंदी मिक्स करून जरी लावले आणि हे तेल मिक्स करून डोक्याला लावलं तर केस पण काळे हळूहळू काळे हो होतात. एकाच वेळेस नाही, पण ते कंटिन्यूपणा ठेवला, पंधरा वीस दिवसांनी लावायचं, केस हळूहळू पांढरेसे काळे व्हायला सुरुवात होते. मुळाला मॅ मसाज करा, मुळाला मेन मूळ असतं बाहेरचं खाणं, केसांसाठी लागणारं जे काही आपण व्हेजिटेबल, फळ, भाज्या घरातलं खा. आजकाल लोक मुलं बाहेरचं खातात, सहसा एक टाईम घरातलं पोटभर खा.
असं मंद आचेवर याला पूर्ण व्यवस्थित सगळं तेल असं नितळ झालं पाहिजे, तेल दिसलं पाहिजे, असं त्याला आपण शिजवूया. अशा प्रकारे हे रात्रभर एक दिवस यामध्येच ठेवायचे. हे बघा, आणि गाळून आपल्या अशा बॉटलमध्ये बॉटलमध्ये भरून ठेवायचं. हे विश केअरची बॉटल, हे जो हेअर सिरम आहे आपण खूप छान आहे, याचे रिझल्ट पण खूप छान आहेत. एक वेळेस करून बघा. केसांची काळजी घ्या. जेवढी केसांची काळजी घेणार तेवढे आपले केस हेल्दी राहतात. इथे एक दिवस असंच या कढईत ठेवायचं, नंतर गाळून गाळून घ्यायचं, अजून चांगलं बनलं जातं. अशा प्रकारे पूर्ण लोखंडी कढईमध्ये असं राहून द्यायचं रात्रभर, एक दिवस मस्त गाळून आपल्या केसांना लावायचे. केस हेल्दी ठेवा, केसांची काळजी घ्या. एक वेळेस करून बघा हे ऑइल आणि केसांना लावून बघा. रात्री छान छान शांत झोप लागते. एक रात्रभर ठेवलं याला आणि त्यानंतर आता हे गाळून एका बॉटलमध्ये असं हे बाटलीमध्ये गाळून भरून ठेवायचं. आणि यामध्ये जे काय आपण टाकलेलं आहे, कांदा, कढीपत्ता, मेथीदाणे, सफेद तीळ, कलोंजी, कढीपत्ता आणि जास्वंदाच्या फुलाची पाने, ह्याची पेस्ट करून डोक्याला हेअर पॅक म्हणून पण लावू शकता.
बघा, हे आपलं तेल मस्त छान चांगलं तयार झालं. आता हे सर्व सर्व गाळून ह्या बाटलीमध्ये भरते उरलेलं. आणि जेव्हा डोकं धुणार त्या दिवशी, आदल्या दिवशी लावायचं. आता हे आपलं आपल्या केसांना मजबूत बनवणारं आयुर्वेदिक घरातलं तेल तयार झालं. ओवा वगैरे असेल तर यामध्ये कापूर वगैरे पण टाकू शकता, लिंबाचे पानं. आणि कापूरने पण ओवा लवकर जातात. आता हे सर्व मी गाळून एका बॉटलमध्ये भरते. एक वेळेस करून बघा, कमेंटमध्ये सांगा. याचा रिझल्ट खूप छान आहे. एकदाच लावल्याने होणार नाही, तर सारखं लावावं लागेल. जेव्हा डोकं धुवायचं आदल्या दिवशी, आदल्या रात्री.